शिवाजीराव सावंत साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे. तरी सर्वांनी टाळ्यांच्या जयघोषामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. आणि सर्व आरोग्य दूतांना एक नम्र विनंती आहे की सर्वांनी समोर येऊन बसून घ्या. बाहेरची मंडळी सर्वांना आत घ्या. अतिशय चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. सर्वांना विनंती करतोय की माननीय मुख्यमंत्री टाळ्याच्या गजरात स्वागत करा. महाराष्ट्र राज्याचे आरोग्य कर्तव्यदक्ष आरोग्य प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
लाडके
पाठीमागे जी गर्दी आहे, सर्वांना विनंती करतो की समोर येऊन बसा. सर्व आरोग्य दूतांना, कोरोना शुगरमधील आरोग्य दूत आणि GSPMचे आरोग्य दूत यांना विनंती आहे की सर्वांनी बाहेरची लोक आत या आणि मध्ये जो जागा आहे या ठिकाणी संपूर्ण लोक बसून घ्या. सर्वांना नम्र विनंती आहे की पाठीमागे सरून बसा, थोडंसं जागा सोडा, गर्दी करू नका, भरपूर जागा व्यवस्थित बसून घ्या. आणि टाळ्याच्या घोषात माननीय मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री यांचं आपण या ठिकाणी स्वागत करू. आणि मुख्यमंत्री साहेबांच्या आणि आरोग्यमंत्री साहेबांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि या ठिकाणी कार्यक्रमाचं उद्घाटन ऑलरेडी झालेलं आहे. त्यांचे या ठिकाणी आपण मनापासून स्वागत करू. टाळ्यांच्या घोषात सर्वांना विनंती आहे.
सर्वांनी गर्दी कमी करावी आहे.
माऊली माऊली थोडं पाठीमागं सरून घ्या. हात जोडून विनंती आहे, थोडं पाठीमागं सरा. या ठिकाणी
शुभं करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दीप प्रज्वलन येथे होत आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय आरोग्यमंत्री साहेब यांच्या हस्ते दीप प्रज्वलन इथे होत आहे.
सर्वांनी स्थानापन्न व्हा.
मी सर्वांना स्थानापन्न व्हावे अशी विनंती करते. माननीय मुख्यमंत्री येथे यांचा सत्कार होत आहे. यांचा सत्कार माननीय आरोग्यमंत्री सावंत सर, शिवाजी सावंत साहेब हे करत आहेत.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज. झालं. आज आपण पंढरपुरात लाखोंच्या संख्येने वारकरी बांधव भगिनी पांडुरंगाचं दर्शन घ्यायला या ठिकाणी उपस्थित झाला. मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्या शुभेच्छा देतो.
सगळं पंढरपूर अवघी पंढरी टाळ मृदुंगाच्या निनादामध्ये, घोषणांमध्ये दुमदुमते. पांडुरंगाचं नामस्मरण, जिकडे तिकडे पांडुरंगाचं नामस्मरण. आज किती तास लाईन लावली तुम्ही लोकांनी? किती तास? 2, 15 तास, 12 तास, 14 तास, 18 तास, हा किती तास? पण पांडुरंगाचं दर्शन घेतल्याशिवाय तुम्हाला काही चित्त शांत झालं का? समाधान झालं का? पांडुरंगाचं नाम दर्शन झाल्यावरच सगळ्यांना समाधान आणि आनंद होतो. या वर्षी वारकरी जास्ती आहेत ना? का? चांगला पाऊस पडलाय, दुबार पेरणीचं संकट गेलंय, म्हणजे पांडुरंगाने तुमचं ऐकलंय. पांडुरंगाला आम्ही सांगितलं, या बळीराजावरचं संकट दूर कर, बळीराजाचं सर्व दुःख दूर कर. वारकरी म्हणजे कोण? शेतकरी. शेतकरी म्हणजे कोण? वारकरी. आणि म्हणून आम्ही देखील शेतकऱ्याचीच मुलं आहोत. आणि म्हणून मला आपल्याला खूप खूप शुभेच्छा द्यायच्यासाठी मी इथं आलोय. आज इथं तानाजी सावंत आरोग्यमंत्र्यांनी असे 4 आरोग्याचे शिबिरं लावलेली आहेत. हजारो लाखो, 8 ते 10 लाख लोकांनी त्याचा फायदा घेतला. म्हणजे वारीला आलेला वारकरी त्याचा कुठेही त्याची गैरसोय होऊ नये, त्रास झाला त्याला उपचार झाले पाहिजे, ICU सकट व्यवस्था इकडे केलेली आहे. आणि 8 ते 10 लाख लोकांनी तपासणी केली, औषध घेतले. अजून 2 दिवस राहणार तुम्ही, अजून 2 दिवस हे आरोग्य शिबिर राहणार. म्हणजे तुमची वारी संपेपर्यंत हे आरोग्य शिबिर राहणार. आणि म्हणून जसं आपण म्हणतो निर्मल वारी, स्वच्छ वारी, सुरक्षित वारी, तशी आरोग्य आपल्या दारी, आरोग्याची वारी पंढरपूरच्या दारी, बरोबर? तशी वारी आलेली आहे. म्हणून तानाजीराव, शिवाजीराव, तुमच्या सर्व टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो. दरवर्षी एवढ्या मोठ्या प्रमाणावर आरोग्य शिबिर घेणारं हे आपलं शिबिर म्हणजे मला वाटतं महाराष्ट्रात नाही, देशामध्ये नंबर 1 आहे. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव आलेलं आहे, अजून दुसऱ्या पण रेकॉर्डमध्ये गेला जाईल. आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. आज आपण लाडक्या बहिणी इकडे बसलेल्या आहेत. लाजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लगेच म्हणाले, लाडक्या भावाचं काय? मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना, 12वी 6,000, डिप्लोमा 8,000, डिग्री 10,000 रुपये महिन्याला प्रशिक्षण भत्ता आपल्या युवकांना देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. आणि त्याचं अप्रेंटिसशिप तो करणार, त्याला नोकरी लागणार. आणि आपण वर्षाला 10 लाख, 10 लाख आकडा छोटा नाही आहे. आणि म्हणून माझ्या भगिनींच्या खात्यात पण आता पैसे वळते होतील, डायरेक्ट DBT. म्हणून हे सरकार जे आहे हे सर्वसामान्यांचं. शेतकरी जे आहेत 750 हॉर्स पॉवरचा शेती पंप वापरतात, त्यांना वीज बिल माफ करून टाकलंय. आणि काही लोक म्हणतात, मागच्या बिलाचं काय? अरे, आम्ही पुढचंच घेत नाही तर मागचं कसं घेणार? हे सरकार देणार आहे, कारण तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिलाय, पांडुरंगाचा आशीर्वाद आहे. त्यामुळे हे सरकार घेणार नाही, हे सरकार दोन्ही हाताने देणार आहे. आणि म्हणून मुलींच्या फीची आम्ही देखील नियोजन केलं. मुलींना शिकायचं असेल, डॉक्टर, इंजिनियर काय व्हायचं असेल तर अर्धी फी आपण भरत होतो सरकार, अर्धी फी पालक भरत होते, पण ती अर्धी फी पण पालकांनी भरली नाही, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. पण त्या मुलीचा भाऊ जिवंत आहे, त्यांनी पूर्ण 100% मुलीला फी माफ केली. मुलाचं तर आहेच. आणि म्हणून सगळ्यांना वयोश्री योजना, हे 3,000 रुपये तुमच्या खात्यात येणार, जमा होणार. आणि ते आपल्याला काही लागते वस्तू, छोटी मोठी कानातली काटी बिटी जे लागतं ते मिळेल तुम्हाला. ST मध्ये मोफत दिले ना, 65 वर्षाच्या वर ST मोफत, महिलांना 50% आणि ज्येष्ठांना देखील तीर्थदर्शन योजना आपण केली, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. आता त्याच्यामध्ये सगळ्यांची ऐपत नसते सगळ्या तीर्थक्षेत्राला जायला, आणि म्हणून सरकारने योजना केली, ज्यांना ज्यांना तीर्थयात्रा करायची आहे त्यांची ऑनलाईन नोंदणी केली जाईल, त्यांना देखील तीर्थदर्शनाला सरकार मदत करणार. आरोग्याचं पहिला 1.5 लाख रुपये होता विमा, महात्मा ज्योतिबा फुले, 1.5 लाखाची योजना आपण आता 5 लाख रुपये केली. परिवाराची आरोग्याची चिंता दूर. ऑपरेशन असेल, काही असेल तर तानाजीरावांनी ते सगळं 5 लाखापर्यंत केले. आणि म्हणून हे सरकार जे आहे फक्त एका कुठल्या तरी योजनेमुळे, आणि आम्ही योजना केल्या त्या देणार आहोत. दिलेला शब्द आम्ही पाळतो. हे शब्द पाळणारं सरकार आहे, प्रिंटिंग मिस्टेक बोलणारं सरकार नाही. कोण बोलायचं ते तुम्हाला माहिती.
त्याच्यात मी जात नाही, आता पांडुरंगाची वारी आहे, नंतर करेन मी. पण आपल्याला सांगतो, जे जे शब्द सरकारने दिले, म्हणाले आता पैसे कुठून आणणार? अरे बिगर पैशाची सरकार तरतूद करतं का कोणी? पैसे तुमच्या खात्यात जमा झाल्यावर जे बोलणारे आहेत त्यांचे डोळे पांढरे फटाक होतील. आणि म्हणून लवकर योजनेमध्ये सर्वांनी फॉर्म भरा. आपापल्या तालुका लेवलला, ग्रामपंचायत लेवलला, जिल्हा परिषद लेवलला, आणि ज्याचा आपण सोपं केलेलं आहे, ज्याचं केशरी रेशन कार्ड, पिवळं रेशन कार्ड ते त्या यादीमध्ये आहेतच. त्याचबरोबर पांढरं ज्याचं आहे ते पण 2.5 लाखापेक्षा खाली उत्पन्न असेल त्यालाही या ठिकाणी आपण ही योजना लागू करतोय. त्यामुळे बहुतेक माझ्या माता भगिनी याच्यामध्ये कव्हर होतील आणि ज्येष्ठ होतील, युवक होतील, या ठिकाणी सगळ्यांना सोबत घेऊन या योजनेचा आपण निर्णय घेतला आहे. त्यामुळे मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. राव, तुमचं मनापासून अभिनंदन. या ठिकाणी एवढ्या मोठ्या आज हे सगळे वारकरी 10.5 लाख वारकऱ्यांनी कालपर्यंत या शिबिराचा लाभ घेतलेला आहे आणि अजून 2 दिवस आहे शिवाजीराव, 2 दिवस आहे आणि म्हणून रेकॉर्ड ब्रेक होईल आणि सगळ्यांचे आरोग्य चांगलं राहील. तुम्ही जसं पंढरीला आलात दर्शनाला पांडुरंगाच्या, तसे सुरक्षितपणे आपापल्या घरी जा. घाई गडबड गर्दी काय करू नका. वाहनं चालवताना आपल्या ड्रायव्हरला पण सांगा, बाबा हळू चालव, थोडा उशीर झाला चालेल, पण कुठेही अपघात नको, ॲक्सिडेंट नको, सुरक्षित आला सुरक्षित पोचा, एवढेच आपल्याला शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.